राहुरी शहरात काल दुपारच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 27 मार्च रोजी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं गाव बंद ठेवून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात श्री बुवासिंद बाबा तालीम असून इथं श्री शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. काल दिनांक 26 मार्च 2025 रोजी दुपारी 2 वाजे दरम्यान अज्ञात इसमाचे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून पुतळ्याची विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर तमाम शिवप्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सदर घटना अतिशय निंदनीय आहे. या घटनेच्या निषेधार्थ आज दिनांक 27 मार्च 2025 रोजी समस्त शहरवासियांच्या वतीनं दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस प्रमुख दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदींसह अनेक अधिकारी शहरात दिवसभर ठाण मांडून होते. दंगल नियंत्रण पथक, पोलीस पथक तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथकाचा शहरातील शनी चौक, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, पृथ्वी कॉर्नर अशा प्रत्येक चौकात तसेच घटनास्थळावर चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी 18 पोलीस अधिकारी, 91 पोलीस कर्मचारी, शीघ्रकृती दलाचे 2 प्लॅटून, राज्य राखीव पोलीस दलाचे 2 प्लॅटून असा सुमारे 200 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे शहराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शहरवासियांच्या वतीनं आजचा आठवडे बाजार बंद तसेच संपूर्ण दिवसभर स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवून सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.